पुण्यातील रसिक बंधू भगिनीनो, महाराष्ट्राचे युगप्रवर्तक, नाटककार, विनोद पंडित आणि साहित्यकार राम गणेश गडकरी यांचा महाराष्ट्राचा हा पहिला अर्धपुतळा आपल्या सर्वांच्या परवानगीनं आता मी अनावृत करतो. पुणे महापालिकेचे महापौर श्रीमती रमाबाई गडकरी आणि पुण्यामधील सन्मान्य आणि रसिक नागरिक बंधू भगिनीनो, मगाशी महापौरांनी सांगितल्याप्रमाणे एक महान ऐतिहासिक घटना आज या ठिकाणी घडलेली आहे. आपल्या महाराष्ट्राचे एक महान साहित्यकार, मराठी रंगभूमीवर नवयुग प्रवर्तणारे असे एक स्वतंत्र प्रतिभेचे नामवंत नाटककार आणि महाराष्ट्रामध्ये श्रीपाद कृष्ण कोलटकरांनी आणलेल्या विनोदाच्या तत्वज्ञानाचा घरोघर प्रचार करणारे विनोद पंडित राम गणेश गडकरी यांचा अर्धपुतळा आज या संभाजी उद्यानामध्ये, आज या पुण्यपत्तनामध्ये आज उभारला जात आहे. या प्रसंगी हे पवित्र काम करण्याला आपण मला पाचारण केलं, हा माझ्या आयुष्यातला मी सर्वात मोठा सन्मान समजतो. मी आजपर्यंत मान काही कमी मिळवले नाही. अनेक साहित्य संमेलनाचा मी अध्यक्ष होतो, नाट्य संमेलनाचा होतो, पत्रकार संमेलनाचा होतो, कवी संमेलनाचा होतो, शिक्षण संमेलनाचा होतो. राष्ट्रपती यांचं उत्कृष्ट चित्रपटाचं पहिलं सुवर्ण पदक मिळवणारा मी म्हणून. पण या सर्व सन्मानापेक्षा अत्यंत श्रेष्ठ अशा प्रकारचा सन्मान आज माझ्या गुरुचा हा पुतळा आपण उघडायला सांगून माझा केलेला आहे. याबद्दल मी महापालिकेचा आणि महापौराचा अतिशय ऋणी आहे. त्यांचे आभार मानायला माझा शब्द नाही.
गडकऱ्यांना जाऊन बेचाळीस वर्ष झाली. तेवीस जानेवारी एकोणीसशे एकोणीस रोजी रात्र दहा वाजता वऱ्हाडमध्ये सावनेर या गावी त्यांचं अवसान झालं. त्यांचा जन्म गुजरातमध्ये झाला, गणदेवीला. आयुष्य महाराष्ट्रात पुण्यात गेलं आणि अवसान विदर्भात झालं. असे अशी त्यांच्या जीवनाची तिरस्थळी झाली. तथापि पुणेही त्यांची कर्मभूमी यात शंका नाही. निळूभाऊ यांनी सांगितलं की त्यांचा पुतळा इतरत्र बसवता आलेला नाही. त्या वादात मी शिरू इच्छित नाही. पण गडकरी यांची अशी इच्छा होती की माझी समाधी जर कुणी बांधली तर ती फर्ग्युसन कॉलेज मध्ये जाणाऱ्या रस्त्याच्या तोंडाशी माझी समाधी बांधली जावी, की त्या विद्यालयामध्ये जाणाऱ्या येणाऱ्या विद्यार्थ्यांची पायधूळ माझ्या समाधीवर उडावी, अशी त्यांची अत्यंत काव्यमय आणि भावनापूर्ण अशा प्रकारची कल्पना होती. ही कल्पना जर साकार झाली असती तर आम्हा सर्वांना, विशेषतः त्यांच्याशी स्नेहाच्या नात्याने निगडित असलेल्या लोकांना आनंद झाला असता. पण त्या वादात मी शिरू इच्छित नाही. मी कठोर बोलू शकतो, पण आजचा दिवस कठोर बोलण्याचा नाही. इथं संभाजी उद्यानामध्ये हा पुतळा उभारला गेला, हीही गोष्ट काही वाईट झाली नाही. या संभाजीच्या चरित्रावर गडकरी यांनी राजसन्यास हे नाटक लिहिलं. त्या राजसन्यासाचं नायकाचं नाव ज्या उद्यानाला दिलंय त्या उद्यानामध्ये गडकऱ्यांचा पुतळा उभारला जावा, हाही एक मोठा योगायोग इष्ट अशा प्रकारचा आहे. आणि दुसरी अशी गोष्ट, एकोणीसशे अडतीस साली जेव्हा मी पुणे नगरपालिकेचा चेअरमन होतो त्यावेळी ज्या उद्यानाची मुहूर्तमेढ मी माझ्या हाताने घातली त्या या उद्यानामध्ये माझ्या हस्ते माझ्या गुरुचा पुतळा या ठिकाणी उभारला जात आहे. हाही एक योगायोग अनपेक्षित आहे. आणखी एक योगायोग आहे. हे समोरचं जे ओंकारेश्वर दिसत आहे ज्याची स्थिती मोठी अनुकंपनीय झालेली आहे, ते ओंकारेश्वर गडकऱ्यांचं अतिशय आवडतं मंदिर. पुण्याला असताना रोज संध्याकाळी गडकरी ओंकारेश्वरच्या दर्शनाला आले नाहीत असं कधी व्हायचं नाही. लोक त्यांना म्हणत ते भित्रे होते, पण तसं नव्हतं. दोन चार वेळा त्यांच्याबरोबर मी ओंकारेश्वराला म्हणजे ओंकारेश्वराच्या देवळात आलेलो होतो. आणि म्हणून ते अशा ठिकाणी बसलेले आहेत की त्यांचा आवडता जो ओंकारेश्वर तो त्यांच्यापासून काही फारसा दूर नाही. त्या ओंकारेश्वराच्या समीप त्यांचा हा पुतळा उभारला जातो आहे. याचा कदाचित त्यांच्या आत्म्याला त्याचं समाधान होईल. गडकरी जर आज हयात असते तर पाऊणशे वर्षाचे असते की फार अशक्य गोष्ट नव्हती. ते जर असते तेव्हा परवाचा जलप्रलय झाला त्यावेळेला ते असते आणि त्यांनी ही ओंकारेश्वराची अशी स्थिती आणि नंदीची केविलवाणी अवस्था जर पाहिली असती तर कृष्णाकाठी कुंडल हे काव्य जसं लिहिलेलं आहे करुण रसाने भरलेलं, असा एक मुठे काठी पुणे असंही कदाचित एखादं काव्य लिहिलं असतं अशी सहज कल्पना आता बसल्या बसल्या माझ्या मनाला चाटून गेलेली आहे. असो, महापालिकेनं आज हा पुतळा बसवला आणि एका साहित्यिकाचा सन्मान केला. ही गोष्ट पुण्याच्या इतिहासामध्ये नमूद केली जाईल. पुणे हे केवळ महाराष्ट्राचं नव्हे तर एक भारतामधलं एक अद्भुत नगर आहे. भारताची ज्यांनी ज्यांनी रचना केली असे महापुरुष या पुण्यामध्ये जन्माला आले आणि पुण्यामध्ये त्यांनी आपलं सबंध आयुष्य घालवलं. काँग्रेसचे संस्थापक न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांचं हे पुणे बहुजनांच्या उद्धारासाठी आणि सत्यधर्माच्या संस्थापनेसाठी ज्यांनी आपलं आयुष्य घालवलं त्या महात्मा फुल्यांचं हे पुणे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी घेईनच घेईन अशी सिंहगर्जना काढून ब्रिटिश साम्राज्याच्या अंगावर यांनी कंप उत्पन्न केला त्या लोकमान्य बाल गंगाधर टिळकांचं हे पुणे.
यांनी भारताची सेवा करण्यासाठी भारत सेवा समाज काढला, त्या नामदार गोखल्यांचं हे पुणे. असे अनेक महापुरुष या पुण्यामध्ये जन्माला आले. त्याच कालखंडामधला शेवटचा महापुरुष म्हणजे राम गणेश गडकरी हे होय, की ज्यांनी मराठी भाषेला एक नवीन सामर्थ्य आणि चैतन्य दिले. उद्या मराठी भाषेचा जर इतिहास लिहायची पाळी आली तर असं लिहिता येईल की ज्ञानेश्वरापासून तो गडकऱ्यापर्यंत ज्ञानेश्वर, तुकोबा, समर्थ रामदास, समर्थ रामदास, विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि राम गणेश गडकरी हे मराठी भाषेचे हे पंचप्राण होत, अशी एक कल्पना मला सुचते. माझा मराठाची बोल कवतुके, अमृता ते पैजा जिंके, ऐशी एक एक अक्षरे रसिके मेळवीन, अशी मोक्ष प्राप्त करून देणारी अमृत मधुर भाषा ज्या ज्ञानेश्वराने निर्माण केली. त्याचप्रमाणे भले जरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाचे माथा हाणू काठी, अशा तऱ्हेचं अशा तऱ्हेच्या ढोंगी लोकांचं ढोंग ज्यांनी समाजापुढे आणलं निधड्या छातीनं आणि ज्यांनी लोकजागृती केली. आता महाराष्ट्राचा युगप्रवर्तक प्रवर्तक लोककवी तुकारामानी त्या भाषेला भाषे भाषेमध्ये प्रसार आणला. समर्थानी मराठा तुका मेळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा, हे विषयी करिता तकवा पूर्वदासती, धटाशी असावे धट, उद्धटाशी उद्धट, अशा प्रकारची रग ज्या समर्थांनी मराठी भाषेमध्ये आणली त्यांनी मराठी भाषा समर्थ केली. आणि एक पाय तुरुंगात टाकून आम्ही हातामध्ये लेखणी धरलेली आहे असं राज्यकर्त्यांना छाती ठोकपणे ज्यांनी सांगितलं ते मराठी भाषेचे शिवाजी, मराठी भाषेचे शिवाजी विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी स्वराज्य स्वराज्याच्या लढ्याला उपयुक्त पडेल, प्रभावी होईल अशा तऱ्हेची मराठी भाषा बनवली. तेव्हा सामर्थ्य, माधुर्य, ओज, तेज यांनी आणलं, त्यामध्ये गडकऱ्यांची कामगिरी वैशिष्ट्यपूर्ण आहे. विष्णुशास्त्र्यांनी मराठी भाषा समर्थ केली, पण गडकऱ्यांनी मराठी भाषा सुंदर केली. मराठी भाषेमध्ये किती सौंदर्य सुप्त झालेलं आहे ते गडकऱ्यांनी शोधून मराठी भाषेला अमर केली.
हे महाराष्ट्राचे पंचप्राण होत. या दृष्टीनं गडकऱ्यांचं कर्तृत्व फार थोर. दुर्दैवाची गोष्ट, कसा महान लेखक वयाच्या अवघ्या चौतीसाव्या वर्षी निधन पावला. पूर्वीची माणसं, मोठी मोठी माणसं अल्पायुष्य असत, ही मोठी दुःखाची गोष्ट आहे. विष्णुशास्त्री चिपळूणकर अवघ्या तिसाव्या वर्षी गेले, आगरकर एकोणचाळीसाव्या वर्षी गेले, नामदार गोखले एकोणपन्नासाव्या वर्षी गेले, बालकवी ठोंबरे अठ्ठावीसाव्या वर्षी गेले, गडकरी चौतीसाव्या वर्षी गेले. माझ्या वयात लोकमान्य टिळक गेलेले होते. हल्लीच्या काळात माणसं फार जगतात. पूर्वी माणसं आपापलं काम करायची आणि चालायला लागायची, मागं रेंगाळत नसत ते. हल्ली मरेपर्यंत माणसं जगतात. त्याला सांगावं लागतं आता मेहरबानगी करा, आता पुष्कळ झालं. जसं परीक्षेमध्ये तीन तासाचा पेपर असतो, काही काही हुशार पोरं तीन तासाचा पेपर अवघ्या दीड तासात संपून चालायला लागतात. पण काही काही पोरं अशी मखं असतात की घंटा जरी वाजली तरी जरा सुधारायचं थोडस, जरा हे पान तपासायचं. शेवटी पर्यवेक्षक धक्के मारून त्यांना बाहेर काढतात, तेव्हा ते जातात. असं अलीकडे झालंय पुष्कळ. काही काही माणसांना धक्के मारून बाहेर काढावं लागतं, पण त्यांचं कार्य काहीच उरलेलं नसतं, पण त्यांचा लोभ काही सुटत नाही जीवनावरचा. अर्थात गडकरी जगले असते तर काय केलं असतं या ही कल्पना करण्यात काही अर्थ नाही. गडकरी जगले असते तर त्यांनी नाटकं लिहिली असती. अनेक नाटकं त्यांच्या डोक्यात होती. त्यांना एकंदर छत्तीस नाटकं लिहायची होती, अठरा नाटकं लिहायची होती. ते म्हणत नेहमी की शेक्सपियर हा पूर्ण माणूस होता, शेक्सपियरनी छत्तीस नाटकं लिहिली, मी अर्धवट माणूस आहे म्हणून मी अठरा नाटकं लिहिणार. अनेक त्यांचे संकल्प होते, ते सिद्धीस गेले नाही. त्यांचा राजसन्यास म्हणजे एक मराठी भाषेतला एक ताजमहालच होता. आपण राजसन्यास नाटक वाचा, अभूतपूर्व वर्णना शब्दच नाहीत माझ्याजवळ. त्यातली भाषा, त्याचं तेज, त्यातल्या भावना, त्यातल्या कल्पनेच्या उंच भराऱ्या म्हणजे खरोखर नाट्य लेखनाचा उच्चांक तयार राजसन्यास ते पूर्ण झालं असतं, पण ते काही होऊ शकलं नाही. पण जे झालं त्या योगानं गडकरी हे अमर झालेले आहे.
फक्त नऊ दहा वर्षाचं लिखाण. एकोणीसशे अकरा बारा साली त्यांनी प्रेमसन्यास नाटक लिहिलं, चौदा साली पुण्यप्रभाव नाटक लिहिलं. एवढी दोनच नाटकं त्यांच्या हयातीमध्ये आली. नंतर मरणोत्तर भावबंधन तर मरण्यापूर्वी अर्धा तास त्यांनी पूरक घेतला. हा एक चमत्कार आहे. जसं रणांगणावर वीर लढता लढता मरतो, त्याप्रमाणे गडकरी हे नाट्यलेखन करता करता अंतर्धान पावले. राम गणेश गडकरी यांचा अर्धपुतळा आज या संभाजी उद्यानामध्ये, आज या पुण्यपत्तनामध्ये आज उभारला जात आहे. या प्रसंगी हे पवित्र काम करण्याला आपण मला पाचारण केलं, हा माझ्या आयुष्यातला मी सर्वात मोठा सन्मान समजतो.
संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात संयुक्त महाराष्ट्राचा प्रचार करीत शाहीर अमर शेख महाराष्ट्रभर फिरले आणि आपल्या खड्या मर्दानी आवाजात जागा मराठा आम जमाना बदलेगा या आपल्या गीतानं त्यांनी मराठी जनतेत जागृती घडवली. कष्टकरी जनतेची वेदना आपल्या प्रभावी कवनातून व्यक्त करणाऱ्या या साम्यवादी कवीचे आणि आचार्य अत्रे यांचे घनिष्ठ स्नेहसंबंध जुळले. अमर शेख यांच्या कलश या काव्यसंग्रहाला त्यांनी प्रदीर्घ प्रस्तावनाही लिहिली. महाराष्ट्रातील शाहिरी कवनांचा आणि शाहिरी परंपरेचा गौरव आचार्य अत्रे यांनी अमर शेख यांच्या सत्काराच्या निमित्तानं केला.
माझे परममित्र अमर शेख यांच्या काव्यसंग्रहाचा हा प्रकाशन समारंभ आज या ठिकाणी साजरा होत आहे. या प्रकाशन समारंभाला हजर राहण्याची परवानगी सरकारने मला दिली, याबद्दल मी सरकारचा आभारी आहे. अमर शेख हे महाराष्ट्रामधले अमर शाहीर आहेत. काय बोलायचं अमर शेखांबद्दल?
या संयुक्त महाराष्ट्रामध्ये जी पाच सहा वर्ष मोठी चळवळ झाली, या चळवळीमध्ये नाना पाटील आणि अमर शेख यांनी जे काम केलेलं आहे त्याचं स्मरण काही मी विसरू शकत नाही. आम्ही दिल्लीला मोर्चा घेऊन गेलो होतो तेव्हा हेच अमर शेख जागा मराठा हे गाणं जवळजवळ तीन तास ज्या तारस्वरामध्ये गात होते आणि सबंध दिल्ली त्यांनी जागी केली. जागा मराठा जमाना जमाना बदलेगा, ते आता म्हणून दाखवतो पुन्हा एकदा आपण पाहू, जरा सांगू आपण. म्हणजे छाती ताकद का पुष्कळ शाहीर आहेत, कवी पुष्कळ आहेत. माझा कवींच्या बद्दल काही फारसं चांगलं मत नाही, यांचं माझं त्यामध्ये मतभेद आहे. हे आधुनिक कवींच्या बाजूचे आहे, मी हल्लीच्या कवींचा शत्रू आहे. मी थोडासा कवी आहे, पण मला काही कळत नाही आजकालचं काय. हे नवकाव्य तुम्हाला मीच कळत. पण आज आपल्या महाराष्ट्रामध्ये एक दोन लोकशाहीर, दोन तीन लोकशाहीर आहेत. त्यात पहिलं नाव मी अण्णाभाऊ साठ्यांचं घेतो, ज्यांचं मगाशी माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती राहिली, त्या गाण्याचे कर्ते अण्णाभाऊ साठे आणि म्हणणारे अमर शेख आहे. एक बार्शीचा मुलगा खायला अन्न नाही अशा परिस्थितीमध्ये भीक मागत कोल्हापूरला आला आणि आमच्या मास्टर विनायकनी त्यांना हॉस्पिटलमध्ये ठेवलं आणि तिथून त्यांनी आपल्या कर्तबगारीच्या जोरावर आज महाराष्ट्रामध्ये हे यश आहे. मी एकदा धुळ्याला गेलो होतो, कारण त्या ठाऊक माहितीची ओळख होत का, आणि धुळ्याच्या त्या पांढऱ्या नदीच्या काठी चाळीस हजार माणसं जेव्हा अमरशाहीर अमर शेखांचं तो तुमचं
ब्रह्मा विष्णू ब्रह्मा विष्णू.
ब्रह्मा तर मी चकित झालो आणि आजही मी चकितच झालो.
माझं त्यांच्यावर इतकं प्रेम आहे की माझ्या महात्मा फुल्यामध्ये मी त्यांना काम दिलं. महात्मा फुल्यांचे शिष्य धोंडीराम साहेब, त्यात त्यांनी जे काम केलेलं आहे ते अविस्मरणीय. त्यांच्या ते शाहीर आहे, ते लक्षात ठेवा. कवी आणि शाहीर याच्यामध्ये फरक आहे. शाहिरी ही जनतेवर परिणाम करणारी एक कला आहे. आपल्या महाराष्ट्राची शाहिरीची शाहिरी परंपरा फार मोठी आहे. होनाजी बाळापासून, सगन भाऊपासून, प्रभाकरापासून तो अमर शेखपर्यंत ही शाहिरी परंपरा आहे. ही शाहिरी परंपरा लोकमत जागृत करण्यासाठी निर्माण झाली आहे. मागाचं त्यांचं नुसतं काव्य, ते संयुक्त महाराष्ट्राचं काव्य ज्या तऱ्हेनं ते म्हटलं त्यांनी, ते वाचून तुमच्या आमच्या मनामध्ये ज्या भावना जागृत झाल्या त्याला त्याचा प्रत्यय काही निळा द्यायला नको. अमर शेख यांचं पहिलं कवितेचा संग्रह कलश नावाचं पुस्तक होतं, त्याला मी प्रस्तावना लिहिलं. आणि दुसरं धरती माता. रशियामध्ये एक मायकोव्स्की नावाचा कवी होऊन गेला. त्याच्या काव्यामध्ये जो जोर होता तो जोर, तो जिवंतपणा, ती प्रतिभा मला अमर शेखाच्या काव्यामध्ये आहे. जीवनामधल्या अगदी बारीक बारीक गोष्टी टिपून घ्यायच्या आणि महाराष्ट्रामध्ये काहीतरी एक नवीन मार्गदर्शन करायचं या भावनेनं अमर शेखांचं काव्य आहे. आज आपल्या देशामध्ये समाजवाद आणायचा आहे. हा समाजवाद कसाही या देशामध्ये येईल त्याचे मार्ग निर्णय आहे. पण अमर शेखांचा आत्मा आज समाजवादासाठी आज तडफडतो आहे. आणि त्यांचं संबंध काव्य जे आहे हे केवळ या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये समाजवाद यावा त्या एका जाणीवेनं, एका भावनेनं हे सगळं काव्य त्यांनी लिहिलेलं आहे. अमर शेखांना आता अठ्ठेचाळीस वर्ष पूर्ण झालेलं आहे, अजून लहान आहे ते.
पण ह्या वयामध्ये त्यांच्या मध्ये जी ताकद आहे, जो जोर आहे, तो पाहिल्यानंतर खरोखर त्यांचं कौतुक करावं वाटतं. ज्या पद्धतीनं ते कविता म्हणतात त्याचे नवकवी म्हणतात. मी रस्त्यावरून चाललो होतो, रस्त्यावरून चाललो होतो मी, तिकडून आली मोटर, पलीकडे होतं गटर, आपल्या काही काय वेगळं. आणि ते म्हणतात ते अनाकलनीय आहे म्हणे, हे गायचं मी तुम्हाला म्हणलं, म्हणजे पुन्हा केव्हा तरी काय बस नको म्हणलं. आमचं महाराष्ट्राची कवी परंपरा जी आहे ती कवी परंपरा अगदी स्पष्ट आहे, ती परंपरा अगदी शुद्ध स्वरूपामध्ये, निर्भळ स्वरूपामध्ये आज अमर शेखांनी चालवलेली आहे. अमर शेखांनी महाराष्ट्राची जी सेवा केलेली आहे ते महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सुवर्णाक्षराने लिहावी लागेल. आज ते राष्ट्रीय कवी झालेले आहेत. महाराष्ट्रीय महाराष्ट्र शाहीर मी त्यांना म्हणतो, मी त्यांना महाराष्ट्र शाहीर म्हणतो, मी मी त्यांना पदवी दिली महाराष्ट्र शाहीर. हल्लीच्या काळामध्ये राजकारण हे जरा चमत्कारी झालं नाही. राजकारणामुळे माणसाला फार गैरसमज उत्पन्न होतो. अमर शेख आज जरी कम्युनिस्ट पार्टी सभासद नसले तरी त्यांचा आत्मा हा कम्युनिस्ट पार्टीमध्ये आहे. कधी कोणी विसरता कामा नये. पण मी मात्र कम्युनिस्ट नाही हो, नाही तर लोक माझी विनाकारण बदनामी करत असतात. मग त्याचा असा अर्थ नाही की कम्युनिझम बद्दल मला आदर नाही. मला असं वाटतं की या देशामध्ये जर उद्या समाजवाद येणार असेल तर समाजवाद फक्त कम्युनिस्ट पार्टीच्या देशामध्ये समाजवाद आणणार, दुसरं कोणी आणू शकत नाही. आणि या दृष्टीनं आज अमर शेखांचं काव्य आपण वाचा, त्यांच्या काव्यामध्ये एक समाजवादाची जी धार आहे, धार आहे ती आपण लक्षात घ्या. मी त्यांना आशीर्वाद देतो.
अभिनव प्रकाशनचे एम के भट त्यांचाही त्यांनाही आशीर्वाद देतो. आणि अमर शेखांच्या हातून अशाच प्रकारची समाजवादी काव्यरचना, शाहिरी काव्यरचना यापुढे निर्माण हो असं इच्छितो. आजचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम पाहून मी अगदी चकित होऊन गेलो. त्या कार्यक्रमाबद्दल काय बोलावे मला कळत नाही. त्यांचे जे कलावंत आहेत ते बंगाली मंडळी आहेत, त्यात मराठी ते ओळखू येणार नाही तुम्हाला, कोण मराठी कोण बंगाली ओळखू येणार नाही, एवढं गौड बंगाल आहे. पण एक आपल्या महाराष्ट्राची ही तमाशाची कला आहे, त्या कलेवर मला अतिशय अभिमान वाटतो. तो डफ, ते तुंतुणा, ते कानावर आल्यानंतर मनामध्ये काय उद्घाल होते ते परमेश्वराला माहिती. ही कला आज महाराष्ट्रातली अनेक शाहिरांनी जिवंत ठेवलेली आहे. त्यामध्ये अमर शेख यांचा फार मोठा भाग आहे. तर अमर शेखांच्या हातून आपल्या कलेच्या द्वारा, काव्याच्या द्वारा अशीच महाराष्ट्राची सेवा हो आणि त्यांच्या काव्यामधून समाजवादाचा असाच प्रसार हो अशी इच्छा व्यक्त करून त्यांना आशीर्वाद देऊन.